त्या ॲपमध्ये सुद्धा काही अजून त्रुट्या आहेत.
मी आत्ता जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेच्या समितीचा आढावा घेतला. सगळ्यात जास्त चांगलं काम हे कोल्हापूर जिल्ह्याचं झालेलं आहे. त्यामध्ये आपण तालुकास्तरीय, गाव पातळीवर, महानगरपालिकेच्या पातळीवर आपण समित्या केलेल्या आहेत आणि तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी मदतनीस आणि सेविका, त्याशिवाय बचत गटाच्या CRP हे सगळीजण हे काम करतायत. आणि यामध्ये आपला प्रयत्न आहे की दलालांना कुठलाही थारा द्यायचा नाही. बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या योजनेमध्ये अनेक दलाल घुसलेले आहेत, तसं यामध्ये होता कामा नये. त्याशिवाय एक रुपयाही त्यांना महिलांना खर्च येणार नाही. माझ्या लाडक्या भगिनींना ही कशी सुलभरित्या योजना मिळेल आणि आमच्या रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना कशी आम्ही भेट देऊ एवढा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, खरं तर यासारख्या
मात्र याच अर्जावर पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो छापले म्हणून रोहित पवार म्हणतात की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही योजना जाहीर
आणि हे मार्केटिंग जे आहे ते केलं जाते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, असं देखील
आणि मार्केटिंग करू किंवा काही करू, आता प्रत्येकजण निवडणुकीच्या हेर मागं राहिलेला आहे. शासनामध्ये आम्ही आहोत, योजना आम्ही जाहीर केलेली आहे, मग आमचे फोटोज असणार त्यामध्ये.
खरं तर ते असलं काय आक्षेपार्ह नाही असं वाटतं.
ते अक्षरशः असण्याची गरज काय आहे?
खरं तर.
भिवंडीमध्ये एका चिमूट.